Uddhav Thackeray यांनी नुकताच कोकणचा दौरा केलाय. दुसऱ्याच दिवशी पैठण विधानसभेतील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी नगराध्यक्ष दत्ता गोर्डे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह शिवसेनेत मातोश्रीवर प्रवेश केला. सध्या uddhav thackeray हे आक्रमक मूडमध्ये दिसतायत. त्यांनी या पक्षप्रवेशावेळी भगवं वादळ दिल्लीचा तख्त भेदणार अशी गर्जनाच केली आहे. हुकुमशाहीला पर्याय नाही तर ती उचलून फेकून द्यायची असते असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलंय. शिवाय त्यांनी माझं कुटुंब माझ्या बरोबर आहे हे सांगताना शिवसैनिक हेच माझं कुटुंब असल्याचंही स्पष्ट केलं.
मुख्यमंत्री असताना माझे कुटुंब माझी जबाबदारी ही एक संकल्पना राबवली होती. आता महाराष्ट्रावरच्या या दुसऱ्या संकटात महाराष्ट्रावरती आलेल्या आणि देशावरती आलेल्या दुसऱ्या संकटात माझं कुटुंब माझ्यासोबत आहे की नाही हे मी महाराष्ट्रात फिरून पाहतो आहे. आणि मला खात्री वाटली की साधारणतः गेले काही वर्षांमध्ये तुम्हाला कल्पना आहे की महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती दोन चक्रीवादळं आदळली, एक निसर्ग आणि दुसरं तौक्ते. पण 4 दिवसात मला दिसलं की एक वेगळं भगवं वादळ हे आता दिल्लीच्या तख्तावरती आदळणार आणि हुकुमशाहीची चिरफाड करणार आहे. काही जणांच्या मनात अजून एक प्रश्न आहे की इंडिया आघाडी आहे, हे आहे, ते आहे, महाविकास आघाडी आहे, पण पर्याय कुठे आहे? म्हटलं हुकुमशाहीला पर्याय द्यायचा नसतो, हुकुमशाही पहिले उचलून उकळून फेकून द्यायची असते. हाच हुकुमशाहीला पहिला पर्याय असतो. आणि साधारणतः मी आणि तुम्ही रोज अनुभवत आहोत की मातोश्रीमध्ये असेल किंवा मी जिथे जातोय तिथे असेल, 4 दिवसामध्ये सुद्धा स्थानिक पातळीवरती अनेक जण काँग्रेस सोबत आहे, राष्ट्रवादी सोबत आहे, पण भारतीय जनता पक्षातले लोक शिवसेनेत येत आहेत. मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात शिवसेनेसोबत.
uddhav thackeray यांनी यापुढची दिशा काय असेल यावरच भाष्य केलंय. शिवसेनेमध्ये भाजपचे लोक स्थानिक पातळीवर प्रवेश करत असल्याचं त्यांनी आवर्जून सांगितलं. भाजपचे लोक भाजपवर नाराज असल्याचं त्यांचा दावा आहे. शिवाय मुस्लिम समाजाचे लोकही शिवसेनेत मोठ्या संख्येनं येत असल्याचं ते म्हणालेत. ही सर्व ताकद आगामी काळात दिसेलच. शिवाय ही ताकद हेच भगवं वादळ दिल्लीचा तख्त भेदेल असंही ते यावेळी म्हणालेत. नितीश कुमार इंडिया आघाडी सोडून गेले, पण त्यावरही टीका करताना महाराष्ट्रातले सर्व मर्द मराठे आहेत, ते कधीही कोणाला घाबरणार नाहीत असं सांगत येणाऱ्या लढाईची दिशाच स्पष्ट केली आहे. Bureau report, Lokmat.com, Mumbai.